ह्या बाळाजी आवाजी चिटणीसाचा नातू, खापर नातू, खापरपंतू, त्यांनी संभाजी महाराजांच्या बखरी लिहिल्या, त्यांनी चरित्र लिहिली, खूप लिहिले त्यांनी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याला चिटणीस बखर असं आपण म्हणतो.
चिटणीसांची बखर, बरोबर.
ती चिटणीसांची बखर हे हा, मूळ त्याच्या अगोदर पत्र आहेत, म्हणजे हे अफवेचे आहेत, त्यावेळीची अफवा, शिवकाळातल्या अफवा, पण लिखित स्वरूपातलं बदनामीचं ती बखर, बखरीनी सुरुवात केली शंभूराजांच्या बदनामीची.
हे त्याचा मूळ स्रोत, मूळ त्याचा स्रोत सगळा. पत्र आहे नाही, नाही पण आप हा हा पण हे लेख लिखित स्वरूपात आलं हे हे चिटणीसाच्या बकरीने केली. हम्म.
आणि ती जी सुरुवात झाली ती बखरींची रीव परत नाटककारांनी ओढली आणि त्यानंतर सिनेमा निर्माण झाले, मग काही कथा कादंबऱ्या रचल्या गेल्या आणि सातत्यानं ती बदनामी शंभूराजांची सुरू झालेली होती. ती जोपर्यंत यशवंतराव चव्हाण साहेबांनी पहिल्यांदा वासी बेंद्रे साहेबांना सांगितलं, इतिहास संशोधक, तुम्ही संभाजी ते लिहिलंय त्यांनी वासी बेंद्रे त्यांच्या चरित्रामध्ये सगळं, की संभाजी महाराजांचं चरित्र काय होतं, कसं होतं, हे संशोधन करून तुम्ही लोकांसमोर आणा.
हम्म. हम्म.
कारण त्याच्या अगोदर शाहू महाराज, त्यानंतर राजाराम महाराज, शाहूपुत्र राजाराम महाराजांनी सुद्धा संभाजी महाराजांच्या चरित्रासाठी पुढे येण्यासाठी काम केलेलं होतं.
हम्म. हम्म.
कारण तो तो दृष्टी होती ती की आपल्या पूर्वजांचं एवढं कसं काय तो बदनाम असू शकतो.
दृष्टी बरोबर आहे, होय. हम्म. बर.
तर त्याच्यातून ते सुरुवात झाली आणि मग समजलं की संभाजी महाराज जे काय कथा कादंबऱ्या आणि या नाटकातून अनुभवले त्याच्यापेक्षा वेगळे आहेत.
नाटकात वेगळे.